परत एकदा लाईव्ह सेशनमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आजचा लाईव्ह सेशनचा आपला विषय आहे तूर पिकातील कीड आणि रोग नियंत्रण. तर सर्वात महत्त्वाचं आजची तारीख आहे सतरा दहा दोन हजार पंचवीस आणि आज ऑक्टोबरचा महिना चालू आहे आणि आजच्या तारखेपर्यंत बर मी काल परवा फील्ड व्हिजिट केल्या, त्याच्यात शंभर ते एकशे दहा दिवसापर्यंत तुरीचं पीक झालेली आहेत आणि बऱ्यापैकी तूर ही प्री फ्लावरिंग स्टेजमध्ये आहे आणि येणाऱ्या का पाच ते दहा दिवसामध्ये तुरीमध्ये फुलोरा अवस्था येणार आहे. आणि अशा अवस्थेमध्ये कारण की जवळजवळ एक सहा महिन्याचं पीक आहे आणि सहा महिन्याच्या पिकाला आपल्याला आपण एकशे म्हणजे चार महिने थांबलेलो आहेत आणि अशा अवस्थेमध्ये जिथे आपल्याला उत्पन्न आता हातात येणार आहे अशा अवस्थेमध्ये आपल्याला कीड आणि रोगाचं नियंत्रण करणं खूप महत्वाचं आहे. त्याआधी आपण हवामानाचं जर पाहिलं तर येणाऱ्या काही दिवसामध्ये म्हणजे एकवीस ऑक्टोबर पर्यंत कुठेतरी विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे आणि आताच्या घडीला पुढच्या तीन दिवसापर्यंत पश्चिम महाराष्ट्रामध्ये जसं कोल्हापूर, सातारा, सांगली या ठिकाणी आपल्याला पाऊस विजाच्या कडकडासाठी पाऊस होऊ शकतो आणि आज काही ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी सुद्धा पाऊस झालेला आहे. तर अशा अवस्थेमध्ये आपल्याला जर तुरी तूर या पिकाचं जर नियोजन करायचं असेल तर आपल्याला येणाऱ्या दिवसामध्ये तुरीमध्ये जर आपण पाहिलं तर फळ पोखरणारी अळी, पाने गुंडाळणारी अळी, शेंगा पोखरणारी अळी, मावा, तुडतुडे आणि अँथ्रॅकनोज विल्ट अशा पद्धतीचा रोगाचा जास्त प्रादुर्भाव होतो आणि अशा रोगांमधून आपल्याला तूर वाचवायची आहे. जवळजवळ फळ पानं गुंडाळणारी अळीपासून प्रकाश संश्लेषण संश्लेषण क्रियेवरती परिणाम होतो, त्यामुळे झाड अन्नद्रव्य कमी बनवतो आणि आपल्याला उत्पन्नावर परिणाम होतो. शेंगा पोखरणारी अळीचं जर पाहिलं तर शेंगा डॅपेज करणं आणि शेंगांवरती परिणाम करणं आणि त्याचा उत्पन्नाचा उत्पन्नावर परिणाम करणं या गोष्टींचा या गोष्टींवरती परिणाम होतो आणि उत्पन्नावरती घट होते आणि मावा, तुडतुडे यांचा रस शोषणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव होतो आणि आपल्या उत्पन्नावर घट होते. तर जवळजवळ जर आपण पाहिलं तर बुरशीजन्य रोगांचाही अटॅक होतो, अँथ्रॅकनोज सारख्या रोगांचा अटॅक होतो आणि आपल्याला झाड कोमजतं आणि आपलं उत्पन्न घटतं. तर ह्या सर्वांमध्ये आपल्याला जर आपण पाहिलं तर आपल्याला ह्या रोगांपासून वाचवायचं आहे आपलं तूर पीक, कारण की ऑलरेडी चार महिन्याचं पीक झालेलं आहे आणि येणाऱ्या सहा महिन्यामध्ये आपल्याला आपलं पीक आपल्या हातात राहणार आहे. आणि तुरीचे पण जर आपण भाव पाहिले तर जवळजवळ सहा सहा हजार ते साडेसहा हजार क्विंटल पर्यंत भाव आहेत आणि आपल्याला दहा बारा क्विंटल पर्यंत जरी उत्पादन आलं तरी कमीत कमी आपल्याला पासष्ट ते सत्तर हजार रुपयापर्यंत पर एकरचा आपल्याला उत्पन्न मिळू शकतं. तर अशा अवस्थेमध्ये आपल्याला एक जर पासष्ट ते सत्तर दिवसामध्ये जर आपण शेंडा टॅप केला असेल म्हणजे शेंडा खोड केला असेल तर यामध्ये आपल्याला जर फरक दिसतोच की आपल्याला ब्रांचेस जास्त दिसलेले आहेत, फांद्या जास्त दिसतात, त्याच्यामुळे सनलाईट प्रत्येक फांदीपर्यंत पोहोचतं आणि आपण जर पाहिलं तर त्यामुळे आपल्याला उत्पन्नावरती पण भर येतो. तर पासष्ट ते सत्तर दिवसामध्ये ज्यांची पण टॅपिंग झाली असेल त्यांना दिसत असेल की फांद्या भरपूर वाढतात, सनलाईटचा परिणाम चांगला होतो, रोग आणि किडीचा प्रादुर्भाव चांगला प्रादुर्भाव नाही होत. तर अशा अवस्थेमध्ये आपल्याला आताच्या अवस्थेमध्ये जर ज्या शेतकरी बांधवांनी ड्रिप इरिगेशन वरती जर तूर लागवड केली असेल तर त्यांनी सर्वात महत्वाचं मातीमधून जे बुरशीजन्य रोग होता त्यांच्या आटोक्यात आणण्यासाठी आपल्याला ट्रायकोडर्माचा वापर करायचा आहे. ट्रायकोडर्माचा दोनदा वापर करायचा आहे, एक एकशे वीस दिवसामध्ये आणि एक दीडशे दिवसामध्ये जर आपण ट्रायकोडर्माचा वापर केला तर आपल्याला त्याचा उत्पन्नामध्ये अधिक फायदा दिसून येईल, कारण की मुळं मजबूत होतील, जे फिक्स झालेले न्यूट्रिएंट आहेत त्याचा आपल्याला आपल्याला फायदा होऊ शकतो, मातीतील उपयुक्त जीवाणू जे आहेत त्यांचा फायदा आपल्याला पिकाला होऊ शकतो आणि रॉट असतील, विल्ट असेल याचा याचा आपण रोग जो आहे तो आपल्या आटोक्यात येऊ शकतो. तर ट्रायकोडर्माचा आपल्याला दोनदा आपल्याला एक तर अळवणी करायची आहे म्हणजे ड्रेंचिंगद्वारे द्यायची आहे किंवा आपण ड्रीप इरिगेशनद्वारे एकरी पाच किलो किंवा ज्या पण ज्या पण फॉर्ममध्ये ट्रायकोडर्मा अवेलेबल असेल तर आपल्याला उत्पन्न जर वाढवायचं असेल तर आपल्याला दोनदा जीवाणू खतांचा वापर करावाच लागेल. एक तर आता एकशे वीस दिवसामध्ये एकदा द्यायचा आहे आणि आपल्याला दीडशे दिवसामध्ये एकदा द्यायचा आहे. आणि आपण जर आता पाहिलं तर ड्रीप ऍप्लिकेशन मध्ये आपल्याला ट्रायकोडर्मा पाच किलो प्रति एकरी सोडा आणि त्याच्यानंतर दुसरा डोस जो आहे त्याच्या पंधरा ते वीस दिवसानंतर आपल्याला एकदा सोडायचा आहे. अशा पद्धतीने आपण ट्रायकोडर्माचा वापर ड्रीपद्वारे करू शकतो किंवा जे पण आपण स्प्रेइंग अळवणी म्हणजे मुळांच्या जवळ जर आपण दिला तर त्याचा आपल्याला फायदा होऊ शकतो. आता सर्वात महत्वाचं जे आहे रोग आणि किडींसाठी आणि अशा अवस्थेमध्ये आपल्याला खतांची सुद्धा मात्रा द्यायची आहे फुलोरा अवस्थेमध्ये, जेणेकरून जर चांगल्या पद्धतीने जर फ्लावरिंग झालं तर आपल्याला त्याचं रूपांतर शेंगांमध्ये होईल आणि शेंगांद्वारे आपलं उत्पन्न चांगलं होऊ शकतं. तर सर्वात महत्वाचं आपण पाहिलं की शेंग शेंगा पोखरणारी अळी, अळीचा अटॅक होतो, नंतर पानं गुंडाळणारी अळी त्याचा त्याचा एक होतो, मावा तुडतुडे सकिंग पेस्टचा अटॅक होतो. तर या सर्वांमध्ये आणि आपल्याला जास्त फ्लावरिंग येण्यासाठी आपल्याला चांगल्या खताचं जे मायक्रोन्युट्रिएंट प्लस एनपीके असेल त्याचा आपल्याला वापर करायचा आहे आणि झिंक आणि बोरॉनचा याचा वापर करायचा आहे. तर कुठले कुठले आपण मॉलिक्यूल घेऊ शकतो? जर आपल्याला अळी नाशक आणि सकिंग पेस्टचा जर अटॅक व्हायचा असेल आणि बुरशीनाशक जर घ्यायचं असेल आणि खतं पण चांगले घ्यायचे असतील तर आपण काय काय घेऊ शकतो? एक तर इमामॅक्टिन बेन्झोएट प्लस इमामॅक्टिन बेन्झोएट, आता मी जे सांगतोय तुम्हाला औषधी, ते पंधरा लिटर पाण्यासाठी आपल्याला काय काय घ्यायचंय, इमामॅक्टिन बेन्झोएट, त्याच्यात थायमेथॉक्झॉम घ्यायचंय, हेक्झाकोनोझॉल घ्यायचंय आणि एक आयसीएलचं आयसीएलचं फर्टी फ्लो म्हणून एक फर्टी फ्लो ब्लूम म्हणून एक खत येतं, ज्याच्यात आठ टक्के नायट्रोजन आहे, चोवीस टक्के फॉस्फरस आहे आणि चोवीस टक्के पोटॅश आहे आणि चार टक्के मॅग मॅग्नेशियम ऑक्साईड आहे आणि सहा टक्के सल्फर आहे. हे खत जर आपण दिलं पंचवीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये, दोन ग्रॅम किंवा तीन ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये, तर त्याचा फ्लॉवरिंग वरती चांगला फायदा होईल आणि आपल्याला फुलोरा चांगला येईल आणि त्याचं शेंगा चांगलं रूपांतर होईल. त्याच्यानंतर आपल्याला एकरी पंधरा लिटर पाण्यासाठी पंधरा ग्रॅम आपल्याला झिंक प्लस बोरॉन याचा वापर करून घ्यायचा आहे आणि एक चांगला स्टिकरचा वापर करायचा आहे. तर आपण पाच ग्रॅम प्लस पाच ग्रॅम इमामॅक्टिन बेन्झोएट, थायमॅथॉक्झॉम जवळजवळ चार ग्रॅम, हेक्झाकोनोझॉल दहा ग्रॅम आणि आठ चोवीस चोवीस पंचवीस ग्रॅम आणि मायक्रोन्युट्रिएंट पंधरा ग्रॅम प्लस स्टिकर, या कॉम्बिनेशन मध्ये आपल्याला आपलं शेंगा, मावा, तुडतुडे, सकिंग पेस्ट, नंतर फुलोरा वाढ अवस्था आणि सूक्ष्म अन्नद्रव्यांचा पुरवठा, ह्या सर्व गोष्टी पहिल्या स्प्रेमध्ये जर आपण कंट्रोल केल्या तर त्याच्यानंतर आपल्याला आठ ते दहा दिवसानंतर अजून एक चांगला स्प्रे करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला येणाऱ्या काळामध्ये आपला रोपावरती अळीचा अटॅक होणार नाही, बुरशी बुरशीचा कुठलाही अटॅक होणार नाही, मायक्रोन्युट्रिएंटची डिफिशियन्सी राहणार नाही आणि अल्टिमेटली आपल्याला आपल्या पिकांमध्ये फुलोरा अवस्था चांगली येईल आणि शेंगांमध्ये चांगलं रूपांतर होईल. तर दुसरा दुसरा आपल्याला हायर डोस घ्यायचा आहे एखाद्या पेस्टिसाइडचा. जसं आपण अळीनाशका अळीसाठी आपण पहिल्या याच्यामध्ये इमामॅक्टिनचा स्प्रे केला, दुसऱ्या याच्यामध्ये क्लोरेंट्रेनिलचा स्प्रे करा स्प्रे करायचा आहे शेंगा पोखरणाऱ्या अळीसाठी. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्याच कॉम्बिनेशन मध्ये तुम्ही थायमेथॉक्झॉम पण घेऊ शकता एखादं कॉम्बिनेशन मध्ये घटक, आणि एक चांगलं बुरशीनाशक साप म्हणून बुरशीनाशक आहे किंवा हेक्झाकोनोझॉल प्लस टॅबिकोनोझॉल त्याचा स्प्रे करू शकता. हे दुसरं एक आपल्याला क्लोरेंट्रेनिलप्रोड एक पेस्टिसाइड घ्यायचं आहे, नंतर एक फंगिसाइड घ्यायचं आहे आणि तिसरं आपल्याला तेरा झिरो पंचेचाळीस हे खत घ्यायचं आहे आणि नंतर त्याच्यासोबत बोरॉन आणि एक चांगलं स्टिकर घ्यायचं आहे. ह्या जर स्प्रे आपण घेतला तर त्यामुळे आपल्याला दोघं, आपण जर एक एक स्प्रे पहिला घेतला इमामॅक्टिनचा, दुसरा स्प्रे क्लोरेंट्रेनिलप्रोड, पहिल्या स्प्रेमध्ये एक बुरशीनाशक घेतला आपण आणि दुसऱ्या स्प्रेमध्ये पण एक बुरशीनाशक घेतलं. पहिल्या स्प्रेमध्ये आपण आठ चोवीस चोवीस ज्याच्यात मॅग्नेशियम ऑक्साईड आहे, सल्फर आहे ते घेतलं आणि दुसऱ्या प्ले स्प्रेमध्ये आपण तेरा झिरो पंचेचाळीस घेतलं आणि नंतर पहिल्या स्प्रेमध्ये पण आपण बोरॉन आणि झिंक घेतलं आणि ह्या स्प्रेमध्ये पण आपण बोरॉन घेतलं, ज्याचा की फायदा आपल्याला स्टिक न्यूट्रिएंट ऍप्लिकेशन मध्ये होऊन जाईल आणि आपलं फ्लॉवरिंग अवस्था चांगलं होऊन जाईल. तर हे सर्व जर आपण पाहिलं तर या सर्व आपल्याला उत्पन्न वाढीसाठी एक फायदा होणार आहे. आणि सर्वात महत्वाचं, आपल्याला ह्या स्टेजमध्ये पिकाला पाणी कमी पडू द्यायचं नाहीये. पहा, पिकाला जर पाण्याचा ताण पडला तर आपल्याला त्यामुळे फ्लॉवरिंग ड्रॉप होऊ शकते आणि फ्लॉवरिंग ड्रॉप होऊ शकते आणि पाण्याला पाण्याचा ताण पडू नाही द्यायचा आहे. आणि सर्वात महत्वाचं, जर आपण जर एकरी जमिनीमार्फत कॅल्शियम नायट्रेटचा जर वापर केला किंवा ड्रीप मधून जर देता आलं तर ड्रीप मधून द्या, किंवा मी प्रत्येक माझ्या व्हिडिओमध्ये सांगतो की आपल्याला पंचवीस किलो एकरी कॅल्शियम नायट्रेटचा वापर फ्लॉवरिंग अवस्थेनंतर करायचा आहे. त्याचा फायदा काय होतो, एक तर झाडामध्ये पेशी पेशी विभाजाचं कार्य चांगलं होतं, नंतर रोग प्रतिकारक शक्ती वाढते, नंतर आपल्याला कुठल्याही याच्यामध्ये रंग येतो, चांगला कलर येतो दाण्यांना, आणि कुठल्याही पिकामधून जर रोग प्रतिकारक शक्ती वाढते आणि काही बुरशी बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भावही आपल्या पिकामध्ये कमी होतो. तर एकरी आपल्याला पंचवीस किलो कॅल्शियम नायट्रेटचा जर वापर केला तर त्याचाही फायदा आपल्या पिकांवरती होऊन जाईल. आणि आपल्याला झिंक, बोरॉन आणि मॅग्नेशियम याचाही आपल्याला स्प्रेमध्ये जेव्हा मी तुम्हाला सांगितलं, पहिल्या स्प्रेमध्ये पण तुम्हाला झिंकचा वापर करायला लावला आहे, दुसऱ्या स्प्रेमध्ये पण तुम्हाला बोरॉन आणि बोरॉनचा वापर करायला लावला आहे आणि मॅग्नेशियमचाही वापर आपल्याला करायचा आहे. पहिला जो परत एकदा मी सांगून देतो तुम्हाला स्प्रे, आपल्याला पहिल्या स्प्रेमध्ये आपल्याला इमामॅक्टिन घ्यायचंय, थायमेथॉक्झोम घ्यायचंय, हेक्झाकोनोझॉल घ्यायचंय, आठ चोवीस चोवीस घ्यायचंय, एक मायक्रोन्युट्रिएंट घ्यायचंय ज्याच्यात झिंक आणि बोरॉन असेल आणि एक चांगलं स्टिकर घ्यायचंय. हे सहा मॉलिक्यूल असलेला आपला पहिला स्प्रे राहणार आहे. आणि दुसरा स्प्रे राहणार आहे क्लोरेंट्रिनिलिफ्लोर, मॅन्कोझेब प्लस कार्बेन्डिझम, then तेरा झिरो पंचेचाळीस, then boron आणि then sticker. हा आपल्याला दुसरा स्प्रे राहणार आहे. आणि आपल्याला ड्रीप मधून देताना काय द्यायचंय, ट्रायकोडर्माच्या दोन पाड्या द्यायच्या आहे, एक एकशे वीस दिवसामध्ये आणि एक एकशे पन्नास दिवसामध्ये, आणि कॅल्शियम नायट्रेट एकरी पंचवीस किलो द्यायचंय. हे जर आपण टार्गेट केलं तर आपल्याला येणाऱ्या दिवसामध्ये चांगला भाव आहे आणि जवळजवळ बारा ते चौदा क्विंटल पर्यंत आपल्याला तुरीचं उत्पन्न भेटू शकतं. तर अशा पद्धतीने आपल्याला वापर करायचा आहे खतांचा. आणि जवळजवळ जर आपण फर्टिफ्लो असून ती आपल्याला त्याचा आठ चोवीस चोवीसचा फायदा चांगला होणार आहे. आणि एवढं जर कॉम्बिनेशन मध्ये जर आपण केलं तर आपल्याला जवळजवळ पंधरा ते वीस टक्के पर्यंत उत्पन्नात वाढ दिसून येणार आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला नियोजन करायचं आहे. आताच जर तारीख पाहिली आपण तर सतरा ऑक्टोबर तारीख आहे आणि आजच्या घडीला का फ्लावरिंग अवस्थेमध्ये येतं पहा. तुरीमध्ये जर आपण पाहिलं तुरीमध्ये जर आपण पाहिलं दिवसाचं डे टेम्परेचर आणि नाईट म्हणजे ड्युरेशन ऑफ नाईट आणि ड्युरेशन ऑफ डे, दिवसाचा स्पॅम दिवसाचा कालावधी आणि रात्रीचा कालावधी या याचा तुरीच्या फ्लॉवरिंग वरती खूप मोठा परिणाम होतो. जेवढं दिवस शॉर्टन म्हणजे जेवढा दिवस लहान तेवढा फ्लॉवरिंग लवकर तुरीमध्ये येते. आता रात्रीचा जो रात्रीचा आपण जर म्हटलं तर नाही जरी म्हटलं तरी अर्ध्या तासाचा अर्ध्या तासाने दिवस हा लहान झालाय रात्रीपेक्षा. आता रात्रीचं जर डार्कनेस जर जास्त भेटते पिकाला तर तुरीचं पीक हे लवकर फ्लॉवरिंग स्टेजला येतं आणि त्याच्याचमुळे हे आता जर पाहिलं आपण ऑक्टोबरचा पहिला आठवडा तर अंधार जास्त वेळ पिकांना भेटतोय आणि त्याच्यामुळे याचा परिणाम फ्लॉवरिंग वरती होणार आहे आणि पिकअप फ्लॉवरिंगला येणार आहे. तर ह्या पद्धतीने आता आपल्याला फ्लॉवरिंगचं नियोजन करायचं आहे. चांगले स्प्रे आपल्याला करून घ्यायचे तुरीवरती, जेणेकरून कुठलाच रोग आणि किडीचा अटॅक आपल्याकडे होणार नाही. कुठलीही गोष्ट जर आपण प्री केली म्हणजे लवकर केली तर त्याचा परिणाम आपल्याला आपल्या पिकावरती दिसून येईल आणि त्याचा फायदाही आपल्याला दिसून येईल. तर ह्या पद्धतीने आपल्याला तुरीवरती पिकांमध्ये नियोजन करून घ्यायचं आहे. आणि याच्यात जर तुमच्या तुमच्या काही जर प्रश्न असतील काही जर प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता आणि येणाऱ्या दिवसामध्ये कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. आणि जर तुम्हाला काही जर अजून माहिती पाहिजे असेल येणाऱ्या पिकांची, कुठल्या पिकाची जर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की याला तुमच्या शेतकरी बांधवांसोबत शेअर करा. आणि येणाऱ्या काळामध्ये जर आपण अजून अजून नवीन नवीन पिकांचं जर नियोजन केलं आणि आपल्याला फ्लॉवरिंगच्या अवस्थेमध्ये केलं तर त्याचीही माहिती मी तुम्हाला देऊ शकतो. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला चांगले चांगले नियोजन पिकांचं करायचं आहे फ्लॉवरिंग पासून काढणीपर्यंत. तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये कुठले व्हिडिओज आणि कुठल्या पिकांविषयी नियोजन पाहिजे ते सांगा, म्हणजे मी त्याविषयी तुम्हाला माहिती देईल. आणि बरेच आता व्हिडिओला अवधी आहे तर त्याच्यामुळे मी सांगतो, आताच मी तुरीचे प्लॉट पाहून आलो मार्केटमधून आणि तुरीमध्ये पाने गुंडाळणाऱ्या अळीचा अटॅक जास्त झालेला आहे, पाने पोखरणारी अळी, सकिंग पेस्टचा अटॅक आहे, काही ठिकाणी बुरशीजन्य रोगांचा अटॅक झालेला आहे. तर या ठिकाणी आपल्याला आत्ताच्या घडीला पहिला स्प्रे घेणं खूप गरजेचं आहे, नाहीतर फ्लॉवरिंग मध्ये आपल्याला त्याच्या अडचणी येतील आणि आपल्या उत्पन्नावर परिणाम होईल. त्यासोबतच मी आत्ताच्या घडीला धान शेतीमध्ये फिरलो. धान शेतीमध्ये पण भरपूर धान पिकं जी आहेत एकशे दहा ते एकशे वीस दिवसाचे आहेत, काही एकशे तीस दिवसाचे आहेत. आणि या अवस्थेमध्ये आपल्याला काही पोटरींच्या अवस्थेमध्ये, तर या अवस्थेमध्ये भरपूर पिकांमध्ये अं करप्याचा अटॅक मला पाहायला भेटला. तर करप्यावरती काही हेक्झाकोनाझॉल प्लस टेबिकोनाझॉल असं बुरशीनाशकाचा जर आपण स्प्रे केला आणि झिरो झिरो पन्नासचा जर स्प्रे केला तर आपल्याला धान पिकामध्ये आपल्याला त्याचं वजन वाढेल आणि बुरशीजन्य जो रोग झालेला आहे त्याचा अटॅक, त्याचा प्रादुर्भाव कमी होईल आणि आपल्या पिकाचा फायदा होईल. तर ह्या पद्धतीने आपल्याला धान पिकामध्ये जस्ट मी आता फील्ड व्हिजिट करून आलो त्याच्यामुळे मला ते कट दिसलं, तर ह्या पद्धतीत आपल्याला त्याचं नियोजन करायचं आहे. आणि ह्या वर्षी कारण की ला निनोचा अटॅक हा शेवटपर्यंत डिसेंबर पर्यंत सांगितलेला आहे आणि अवकाळी पाऊस हा कायम कुठल्या ना कुठल्या जिल्ह्यामध्ये, कुठल्या ना कुठल्या एरियामध्ये, कुठल्या ना कुठल्या वीकमध्ये येणारच आहे. तर त्या पद्धतीने आपल्याला अवकाळी पावसापासून सुद्धा नियोजन आपल्याला करायचं आहे पिकाचं, जेणेकरून आपल्या पिकांचं नुकसान कमी होणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला येणाऱ्या काळामध्ये आपल्याला नियोजन करायचं आहे आणि कुठल्याही पद्धतीत आपल्याला जास्त प्रमाणे फॉस्फरस, पोटॅश आणि मायक्रोन्युट्रिएंटचा वापर करून तूर या पिकामध्ये जेणेकरून जास्तीत जास्त रोगप्रतिकारक शक्ती वाढेल आणि आपल्याला येणाऱ्या काळामध्ये फ्लॉवरिंगचं रूपांतर पिका शेंगांमध्ये जास्त होईल आणि तिथून जवळजवळ फ्लॉवरिंग जर चार्ज धाडली तर साठ ते पं पंचावन्न ते साठ दिवसामध्ये आपल्याला शेंगा काढणीस तयार होतात. तर आपल्याला मोजून आपण चार महिन्याचं नियोजन केलेलं आहे आणि जवळजवळ आपल्याला अजून साठ दिवसाचं नियोजन करायचं आहे आणि चांगलं नियोजन करायचं आहे. दोनदा आपल्याला ट्रायकोडर्मा ड्रिपने द्यायचं आहे, दोनदा आपल्याला स्प्रे करून घ्यायचं आहे आणि एकदा आपल्याला कॅल्शियम नायट्रेटचा वापर करायचा आहे एकरी, जेणेकरून आपल्या उत्पन्नामध्ये जर आपण दहा क्विंटलचं उत्पादन घेत असू तर बारा क्विंटलचं उत्पादन घेऊ, बारा क्विंटलचं घेत असाल तर जवळजवळ वीस ते पंचवीस टक्के वाढ होऊन आपण जवळजवळ चौदा क्विंटल पर्यंत उत्पादन घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने जर आपण तुरीचं पिकाचं नियोजन केलं तर निश्चितच आपल्याला चौदा ते पंधरा क्विंटल पर्यंत एकरी उत्पादन होईल. आणि जर आताचा करंटचा भाव पाहिला चौदा क्विंटल प्लस साडेसहा हजार किंवा सहा हजारचा जर रेट आपण पाहिला तर आपल्याला आरामाने जर ह्या वर्षी आपल्याला साठ ते सत्तर हजार पर्यंत आपण फायदा होऊ शकतो, सत्तर हजार किंवा नव्वद हजार पर्यंत आपल्याला फायदा होऊ शकतो. आणि खरीपमध्ये जे आपल्याला पिकं नुकसान झालेलं आहे त्याची जास्त नाही पण कुठं ना कुठं कमीत कमी एक भरपाई म्हणा किंवा एक फायदा म्हणा आपल्याला तूर या पिकामधून भेटू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला तुरीचं नियोजन करायचं आहे. जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही जर पिकांचं जर काही प्रॉब्लेम असेल, कुठला स्प्रे घ्यायचा ते समजत नसेल किंवा अडचणी असतील तर तुम्ही ह्या कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता आणि मी माझ्या अनुभवातनं किंवा माझ्या पद्धतीने मी ज्यांना ज्यांना भेटतो किंवा माझ्या अनुभवातनं जे जे तुम्हाला स्प्रे रिकमेंड करता येतील त्या स्प्रे रिकमेंड करण्याचं, ते खत खतांचं नियोजन देण्याचा मी प्रयत्न करेन. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, पूर्ण ज्यांनी पाहिला असेल त्यांना कसा वाटला तर ते नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. आणि तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये कुठल्या व्हिडिओविषयी तुम्हाला, कुठल्या पिकांविषयी तुम्हाला माहिती पाहिजे तर निश्चितच सांगा. कमेंटमध्ये लिहू शकता तुम्ही की काही प्रश्न असतील तुमचे तर ते प्रश्नांचे उत्तर देण्याचा मी निश्चितच प्रयत्न करेन. तुम्हाला करिअर रिलेटेड म्हणा, तुमच्या मार्केटिंगसाठी म्हणा किंवा तुमच्या शे ॲग्रिकल्चर रिलेटेड कुठलेही व्हिडिओ, कुठलेही प्रश्न असतील ॲग्रिकल्चर रिलेटेड तुमचे तर मी त्याची उत्तर देण्याचा प्रयत्न जरूर करेन. ॲग्रिकल्चर रिलेटेड, कृषी रिलेटेड कुठलेही प्रश्न असतील तुमचे तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता.
या आजच्या व्हिडिओमध्ये हेच गोष्टी होत्या की ज्या तुरीसाठी आपल्याला जे पंच पाच सूत्र मी सांगितले, एक तर पहिले दोन स्प्रे कीटकनाशक आणि बुरशीनाशकांचे, नंतर ट्रायकोडर्माचा वापर, नंतर आपल्याला ड्रीपमधून आपल्याला अडवणी करणं, तिसरं आपल्याला कॅल्शियम नायट्रेटचा वापर करणं आणि पाचवं आपल्याला मायक्रोन्युट्रिएंटचा वापर करणं. हे पाच सूत्र जर आपण तुरी उत्पन्नासाठी जर वापर केला तर निश्चितच आपलं तूरचं उत्पन्न हे बंपर येणार आहे आणि आपल्याला त्याच्यासाठी आधीच तयारी करून आपल्याला स्प्रे करायचे आहेत. तर ह्या पद्धतीने आपल्याला तुरीचं नियोजन करायचं आहे. काही प्रश्न असतील तर जरूर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही लाईक जर लाईक करा किंवा कमेंट करा. एक अजून आपण पाच दोन मिनिटं पाहणार आणि नंतर आपण ये आपने जो कमेंट किया है वो I think translate ही होगा, वो हम हम पढ़ नहीं पाएंगे वो आपका जो कमेंट है. आताच्या घडीला येणाऱ्या एकवीस तारखेपर्यंत, आज जर सतरा आहे, सतरा, अठरा, एकोणवीस, वीस पर्यंत पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर, सातारा, सांगली हे जे पश्चिम महाराष्ट्राचे काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये विजेच्या कडकडासह पावसाचा अंदाज आहे आणि त्याचबरोबर काही नाशिक वगैरे या भागामध्ये सुद्धा आज पाऊस चालू आहे. आणि परत एकवीस तारखेला हिंगोली, परभणी या जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस होऊ शकतो विजेच्या कडकडासह. तर शेतकऱ्यांनी त्या पद्धतीने नियोजन करायचं आहे. याच्यामध्ये जर मी तुम्ही I am डीच्या वेबसाईटवर गेले, इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट या वेबसाईटवर गेले, तिथेही ही माहिती अवेलेबल आहे की येणाऱ्या काळामध्ये कुठं कुठं पाऊस होऊ शकतो. साऊथ वेस्ट मान्सून जो आहे तो रिटर्न झालेला आहे, फक्त आणि फक्त काही जिल्ह्यांमध्ये पूर्णपणे महाराष्ट्रातनं रिटर्न झालेला आहे आणि काही ठिकाणी फक्त तामिळनाडू, केरला या ठिकाणी पाऊस होऊ शकतो. तर आता आपण रबीमध्ये जे पिकं घेणार आहोत, रबीमध्ये कोण कोण कुठले कुठले पिकांचं प्लॅनिंग करता आहे हे जरी आपण कमेंट बॉक्समध्ये टाकलं, कोणी गहूच गहू लागवड किती लोक करणार आहेत आणि आपण चना लागवड किती लोक करणार आहेत, तर जास्त प्रमाणात मका लागवड किती लोक करणार आहेत, तर या पद्धतीने जरी झालं तरी आपण या पद्धतीने आपण नियोजन करू शकतो.
तर सर्वात जास्त पसंती कुठल्या पिकाला आहे? मका आहे, गहू आहे की चना आहे? कुठल्या पिकांना आपण सर्वात जास्त पसंती रबी या हंगामासाठी देत आहे? हे कमेंट बॉक्समध्ये टाका, जेणेकरून आपल्याला कळेल एकमेकांना की कुठलं पीक शेतकरी हा चांगल्या पद्धतीने घेतोय. पण तुरीसाठी जर म्हटलं तर तूरसाठी एकाने म्हटलं तूरसाठी आपल्याला येणारे जे वर्ष आहेत तूरसाठी चांगले आहेत. ॲव्हरेजली जर साठ किंवा पासष्टचा जरी भाव राहिला तुरीला आणि ॲव्हरेजली दहा ते बारा क्विंटल पर्यंत जरी उत्पादन आलं तरी आपण कमीत कमी साठ ते पासष्ट हजारच्या वर आपल्याला उत्पन्न येतं, जे की इतर पिकांपेक्षा योग्य उत्पादन आहे. फक्त आणि फक्त अवधी जास्त आहे, पण आपल्याला इतर पिकांपेक्षा तूर ही परवडते. निश्चितच सोयाबीनपेक्षा तर निश्चितच परवडते, पण आपण जर आंतरपीक म्हणून जर अजून कुठल्या पिकांचा जर वापर केला तर तो आपल्याला फायद्याचाच ठरतो. तर आंतरपीक तुरीमध्ये आपल्याला आंतरपीक पण घेता येतं आणि तूरही घेता येते. तर या यामुळे आपल्याला तूर परवडते आणि येणारे वर्ष हे चांगलेच आहे तुरीसाठी कमीत कमी. याच्यासाठी तूर लागवड क्षेत्र, मूग, उडीद, कडधान्य पिकांच्या लागवडीसाठी भारत सरकारने आणि मोदी सरकारने एक इन्सेंटिव्ह स्कीम किंवा एक्सटेन्शन प्रोग्राम पण राबव राबवत येते. काही जिल्हे काही जिल्ह्यांमध्ये त्याच्यावरती अनुदान पण देत आहे. तर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये तूर, मूग, उडीद जे कडधान्य पीक आहेत त्यांचा फायदा आपल्या शेतकऱ्यांसाठी होणार आहे आणि याचे रेट काही जास्त ड्रास्टिकली एकदम कमी होणार नाहीये. तर हे पीक जे आहे हे आपल्याला चांगल्या पद्धतीने फायदा देऊन जाणार आहे. तूर आहे, मूग आहे, उडीद आहे. रबीमध्ये ज्वारीचं आपण लागवड करू शकतो. काही लोक आता रबीमध्ये राजम्याची लागवड करताय, काही नोव्हेंबरमध्ये लोक पॅडी धानची लागवड करतात. बरेच लोक राजम्याची लागवड केली जाते, घेवड्याची लागवड केली जाते, भेंडीची लागवड केली जाते. चवळी चवळी एक पीक आहे, चवळीची एक लागवड केली जाते ऑक्टोबर ऑक्टोबरमध्ये. काही लोक कॅबेजची लागवड करतात, काही लोक ऑक्टोबर नोव्हेंबर नंतर कोथिंबीरची लागवड करतात. कोथिंबीर कोथिंबीर एक चांगला पर्याय असतो, पंचेचाळीस पन्नास दिवसात चांगलं पीक आणि चांगलं उत्पन्न येतं. तर ह्या पद्धतीने आहे. काही लोक कांद्याची लागवड करतात, कांदा जवळजवळ एकशे वीस दिवसाचं पीक आहे, एकशे वीस दिवसामध्ये. मका एक चांगला ऑप्शन आहे, मक्याचं उत्पन्न चांगलं येईल एकशे वीस दिवसामध्ये. अं, उत्पन्न कमी लेबर लागता, कमी खर्च लागतो. या पद्धतीने जवळजवळ रबीमध्ये नाही जरी म्हटलं तर चाळीस पंचेचाळीस क्विंटल पर्यंत उत्पादन आहे, ऐंशी नव्वद हजारचं उत्पादन येऊन जातं एकरी. या पद्धतीने मक्यामध्ये एक चांगला पैसा भेटतो शेतकऱ्यांना. अजून भरपूर पिकं आहेत की वेगवेगळ्या पिकांमध्ये काही लोक मिरचीची लागवड करतात, मिरची लागवड करतात, मिरचीचं उत्पन्न घेतात. तर ह्या पद्धतीने वेगवेगळे शेतकरी वेगवेगळ्या पट्ट्यामध्ये वेगवेगळ्या पिकांची लागवड करतात. पण जर ओव्हरऑल जर पाहिलं तर मकाचं क्षेत्र चांगलं राहतं, नंतर गव्हाचं क्षेत्र चांगलं राहतं, त्याच्यानंतर चण्याचं क्षेत्र चांगलं राहतं आणि काही एरियामध्ये धान जिथं लागतो तिथं धानचं धान पिकवतात. ह्या पद्धतीने नियोजन शेतकरी प्रत्येक एरियामध्ये प्रत्येक वेगळं वेगळं नियोजन करत असतात.
तर ह्या पद्धतीने आहे. आणि आपल्याला जर चांगलं नियोजन जर करायचं असेल तर आपण तूरमध्ये चांगलं बंपर यील्ड आपण घेऊ शकतो. या पद्धतीने आपल्याला नियोजन करायचं आहे. एक क्लोरेंट्रानिलिप्रोल किंवा इमामॅक्टिन बेन्झोएटचा अडींसाठी आपल्याला त्याचा स्प्रे करायचा आहे. अलटून पलटून आपण त्याचा स्प्रे करू शकतो. अजून जर काही कुणाचे प्रश्न असतील तर आपण कमेंट बॉक्समध्ये टाकू शकतो. फर्टीफ्लो एक जे आहे ते आपण कुठल्याही पिकाला जे आहे आठ चोवीस चोवीस म्हणून एक खत आहे. कुठल्याही फ्लावरिंग स्टेजमध्ये जर कुठलंही पीक असेल तर ते आपण मॅग्नेशियम, त्याच्यात आठ टक्के नायट्रोजन आहे, चोवीस टक्के फॉस्फरस आहे आणि चोवीस टक्के पोटॅश आहे आणि चार टक्के मॅग्नेशियम ऑक्साईड आहे, सल्फर आहे. याचा चांगला परिणाम पिकावरती फ्लावरिंग स्टेजला होतो आणि त्याचा जर वापर तुम्ही केला तर तुम्हाला कुठल्याही पिकामध्ये चांगला फायदा त्याचा होऊन जाईल. तर फर्टी फर्टीफ्लो ब्लूम म्हणून एक I C एलचं खत आहे जे की एकरी आपल्याला दहा किलो पर्यंत आपण वापरू शकतो आणि ड्रीपद्वारे जर द्यायचं असेल तर ड्रीपद्वारे देऊ शकतो आणि जर स्प्रेद्वारे द्यायचं असेल तर पंचवीस ते पन्नास ग्रॅम आपण पंधरा लिटर पाण्यासाठी आपण त्याचा वापर करू शकतो. तर एक आहे. आणि मिक्स मायक्रोन्युट्रिएंटचा वापर करा फ्लॉवरिंगसाठी आणि शेंगा शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये. आणि नंतर आपल्याला करायचं आहे कॅल्शियम नायट्रेटचा वापर फ्लॉवरिंग पासून कांड शेंगा भरण्यापर्यंत, जेणेकरून चांगल्या पद्धतीत शेंगा भरतील. तर ह्या पद्धतीने आपल्याला करायचा आहे वापर. आणि एक चांगलं बुरशीनाशकाचा स्प्रे करायचा आहे. या पद्धतीने पहिल्या पहिल्या स्प्रेमध्ये जर आपण फर्टिफ्लो ब्लूम घेतलं, दुसऱ्या स्प्रेमध्ये आपण पोटॅशियम नायट्रेट घेऊ तेरा झिरो पंचेचाळीस, या पद्धतीने आपण चांगला स्प्रे करू शकतो. जर आपण स्प्रेची जर कॉस्ट पाहिली तर आपण एक स्प्रेची कॉस्ट कमीत कमी आपल्याला दोन ते अडी दीड ते दोन हजार पर्यंत होऊ शकते. एक मॅनपॉवरचा जर खर्च सोडला तर हे फक्त औषधींचा जर आपण खर्च पाहिला तर जवळजवळ हजार ते दीड हजार ते दोन हजार पर्यंत आपल्याला एक स्प्रे होऊ शकतो आणि दुसरा स्प्रे दीड ते दोन हजार पर्यंत. तर या पद्धतीने आपण स्प्रे करू शकतो. आणि एक ट्रायकोडर्मा दोनदा सोडायचा आहे आपल्याला. ट्रायकोडर्माचे खूप चांगले रिझल्ट आहेत. मी भरपूर शेतकऱ्यांना भेटलेलो आहे तूर लागवड करणाऱ्या, आणि तूर लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांनी एक मला दोन तीन मुद्दे सांगितले की ट्रायकोडर्माचा दोनदा ऍप्लिकेशन त्यांनी केलं आणि टॅपिंग केलं पासष्ट ते सत्तर दिवसात शेंडात खोडणे. या दोन गोष्टींमुळे त्यांचं नाही जरी म्हटलं तरी पंचवीस तीस टक्के उत्पादन त्यांचं वाढलेलं आहे इतर शेतकऱ्यांच्या नजरेत. आणि दोनदा स्प्रे करायचा आहे आपल्याला, एक चांगलं बुरशीनाशक घ्यायचंय, कीटकनाशक घ्यायचंय, ते तर तुम्ही स्प्रे करतात, पण ट्रायकोडर्मा मी या वर्षी आणि कॅल्शियम नायट्रेटचं रिकमेंडेशन तुम्हाला करतोय की जेणेकरून आपलं उत्पन्न चांगलं वाढेल यावर्षी. आणि तुरीला, कारण की यावर्षी आपण खरीपमध्ये पावसामुळे भरपूर नुकसान झालंय शेतकऱ्यांचं आणि त्यामुळे सुद्धा आपल्याला तूर जी असेल पिकांमध्ये येस, चिलिटेड चिलिटेड फॉर्म मध्ये जर तुम्ही देत असाल कॅल्शियम झिंक तर त्याचा काही प्रॉब्लेम नाहीये. भरपूर असे कॉम्प्लेक्स फर्टिलायझर आहेत की जे तुम्ही कॉम्बिनेशन मध्ये देऊ शकता, किंवा काही खतं असे आहेत की ज्याच्यात झिंकी आहे आणि कॉम्प्लेक्स म्हणजे एनपीके पण आहे, तर असे पण तुम्ही फर्टिलायझर देऊ शकता. पण सल्फेट फॉर्मचे जे झिंक असतं किंवा सल्फेट फॉर्मचे जे फॉस्फरस घटक असतात ते आपण कॉम्बिनेशन मध्ये अवॉइड करतो. पण चिलिटेड फॉर्मचे जे घटक आहेत, चिलिटेड झिंक, ईडीटीए झिंक, तर हे आपण वॉटर सोल्युबल ग्रेडमध्ये देऊ शकतो. पण सल्फेट फॉर्मचे जे असतात ते आपण देत नाही, कारण की त्याच्यात झिंक सल्फेटचं रूपांतर कॅल्शियम सल्फेटमध्ये होऊ शकतं, पोटॅशियम सल्फेटमध्ये होऊ शकतं, तर त्याच्यामुळे आपण अवॉइड करतो ते कॅल्शियम प्लस झिंक झिंकचे खतं देणं. तर हे आहे. आणि या पद्धतीने आपण चिलेटेड फॉर्ममध्ये किंवा मिक्स मायक्रोन्युट्रिएंट फॉर्ममध्ये किंवा लिक्विड फॉर्ममध्ये जे मिक्स मायक्रोन्युट्रिएंट आहेत त्यांचा स्प्रे जर आपण या स्प्रे या या लेवलला केला तर त्याचा फायदा आपल्याला दिसतो सल्फेट फॉर्मचे खतं देण्यापेक्षा, कारण की आपल्याला फ्लॉवरिंगमध्ये आपलं पीक आहे आणि त्याचा वापर आपल्याला स्प्रे मधून जर दिलं तर त्याचा फायदा लवकर दिसेल, आणि चिलेटेड फॉर्ममध्ये दिलं किंवा एडिटेड फॉर्ममध्ये दिलं तर त्याचा रिझल्ट लवकर येईल. तर या पद्धतीने आपल्याला खतांचं नियोजन करायचंय. अजून एक मिनिट आपण थांबणार आणि मग आपलं लाईव्ह सेशन आपण क्लोज करणार. सर्वांचे धन्यवाद. जर तुम्हाला सेशन आवडलं असेल तर thanks, आणि नेक्स्ट लाईव्ह सेशन मध्ये भेटू. Thank you.